नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे एका संपाची कहाणी. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐका माझी कथा, एका संपाची कहाणी. दारावर खटखट झाले म्हणून श्रद्धाने दार उघडले. बाहेर दत्तू उभा. काय हो काका, आज सकाळी झालात? मास्तर असत? अजून झोपलाय तो. काल रात्री गेट मीटिंग करून आलाय. उठू का? तेवढ्या दत्तू काकांच्या आवाजाने जागा झालेला विश्वास बाहेर आला. काय हो दत्तू काका, आज सकाळी झालात? मास्तर कालच्या मीटिंगमध्ये काय ठरला हो संपाचा? नाही हो, मालक मागण्या मान्य करत नाही आणि मागण्या मान्य केल्याशिवाय आज जायचं नाही असे आमच्या साहेबांचं म्हणणं. मास्तर, या तुमच्या हेतून आम्ही उपाशी राहिलो हो. अहो दोन वर्षा झाली मास्तर, संप आज मिटात उद्या मिटात म्हणून. अहो खायचा काय? होय हो काका, मला का समजत नाही. एवढा दीर्घ संप चालवल्याची मला पण कल्पना नव्हती. पण पुढे काय मास्तर? सारंग अण्णा काय म्हणतात? बघू, आज मी भेटायला जाणार आहे अण्णांना. त्यांना कालच्या गेट मीटिंगबद्दल पण सांगायचं आहे. मास्तर मास्तर जास्त वेळ काढू नका तो. हा, माझ्या चेडवाचा लगीन ठरला ऐकला, दोन वर्ष झाली. त्याच्या घरची चौकशी करतात. गळ्यात बघा तीन ग्रॅमची तरी डवली घालू होईना हो. हा, आणि लग्नाचा खर्च, कंपनी ही अशी बंद. हो पैसे खैसू धाडू मी. होय होय बरं, मी आज म्हणतो अण्णांना, तुमचा विषय पण सांगतो. हा, या तुम्ही उद्या येतय मास्तर, काय त्या बरी बातमी घेऊन या हो. असं म्हणत म्हणत दत्तू काका गेले आणि विश्वास खुर्चीत धापकन बसला. आंघोळ करून श्रद्धा त्याची बायको बाहेर आली. गेले दत्तू काका? काय म्हणत होते? काय म्हणणार, संप केव्हा संपणार? त्यांच्या लेकीचे लग्न ठरून दोन वर्ष झाली. त्याच्या गावाकडेच आहे तो मुलगा, नवरा कणकवली जवळचा, पोलिसात आहे. लग्न करायचं आहे पण खिशात काहीतरी हवं ना. ह्या तुमच्या संपामुळे खूप लोकांचे वांदे झाले हो. दोन वर्ष संप. हो किती कामगार आहेत तुमच्या कंपनीत? सोळाशे ना? सोळाशे. आणि स्टाफ वेगळा. बाप रे, म्हणजे जवळजवळ दोन हजार कुटुंबे दोन वर्ष पगारा वाचून आहेत. एका कुटुंबात समजा पाच माणसं पकडली तरी दहा हजार माणसं झाली ना.
होय तर, जवळजवळ दहा हजार माणसे या संपामुळे उपाशी आहेत, दत्तू काकांसारखीच. विश्वास, आपली पण तीच परिस्थिती आली असती बरं का. आता माझी नोकरी आहे म्हणून कसं काय असे ना, कमी पगाराची का असे ना, पण त्यामुळे घरात रेशन तरी येतंय. होय ग, बर, मी या सारंग अण्णांकडे जाऊन येतो. संप मागे घेतात का ते विचारायला. तू उज्ज्वला, तुझ्याकडे पन्नास रुपये असेल तर दे. अगं बससाठी, आणि सिगारेट्स पण संपल्यात. त्यांच्या बायकोने पर्समधून पन्नास रुपये काढून दिले. विश्वास बसमधून उतरला आणि पंधरा मिनिटे चालत सारंग अण्णांच्या एअर कंडिशन ऑफिसमध्ये पोचला. आत अण्णांच्या समोर पाच सहा मंडळी बसली होती आणि अण्णा मोठमोठ्याने त्यांच्याशी बोलत होते. विश्वास आत गेला आणि एका स्टुलावर बसला. त्याला पाहताच अण्णांनी बोलते आवरते घेतले आणि त्याच्याकडे तोंड करत बोलले, हा मग का विश्वास, झाली का गेट मीटिंग? कामगारांचं काय म्हणणं बाबा? अण्णा, कामगार घायकुतीला आले, त्यांचा संयम संपलाय. हो, त्यांच्याजवळ दोन वेळ जेवणाचे वांदे झालेत, पोरीबाळींची लग्न ठरली त्यांच्या. अरे पण त्याच वेळी हेच कामगार माझ्याकडे आले होते ना. हा, कोण आलं होतं सांग? का मी यांच्याकडे गेलो होतो? मी ठाणे पट्टी दहा बारा कंपनीत भरघोस पगारवाढ दिलीच ना. हा? पण आता परिस्थिती बदलली बाबा, मिलचा संप फसला ना. अरे डॉक्टरांची डाळ शिजली नाही तर आपलं काय होणार? म्हणजे अण्णा, मिलच्या संपानंतर एवढा बदल झालाय मुंबईत? होय रे बाबा, खूपच बदल झालाय, खूप खूप बदल झालाय. डॉक्टर एवढे स्ट्रॉंग, एवढा मिल कामगार त्यांच्या मागे, तरी संप यशस्वी झाला नाही. अण्णा, का यशस्वी झाला नाही मिल कामगारांचा संप? कारण मुंबई, अरे मुंबई येथली जमीन, जमिनी विकून कोट्यावधी पैसे मिळतात, तर मिल चालवायला कोणाला इंटरेस्ट आहे बाबा? आणि राज्य करते, दोघांची आतून सेटलमेंट असते. पण आपला संप त्याचं काय होणार? विश्वास, मी तुझ्या या कंपनीतील संप मागे घेऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की माझं युनियन अजून मुंबईतील दहा बारा कंपनीत आहे आणि नाशिक पुणे भागात पण आहे. हा संप फसला तर इतर कंपनीत सुद्धा परिणाम होतो. एक लक्षात ठेव, मला माझे युनियन सुरू ठेवायचं आहे आणि त्यावर माझी डाळ चावल आहे. म्हणजे अण्णा, तुमच्या स्वार्थासाठी आमच्या कंपनीतील कामगाराला उपाशी ठेवणार तुम्ही? अहो केवढं आहे पाप. <laughs> जीवो जीवस्य जीवनम बाबा, हा डार्विनचा सिद्धांत तुला माहीत असेलच. अशा लाखो कामगारांच्या जीवावर आमचे बंगले उभे राहतात. <laughs> हे पाप आहे अण्णा, हे पाप आहे. कामगार स्वस्थ बसणार नाहीत. हे, मग तू कामगारांना का सांगत नाहीस? हा, संप म्हणून कंपनीत जा म्हणावं. अण्णा, मला तसे सांगावायचे वाटते, पण मला अजूनही मान्य करायला हवे, अजूनही बऱ्याच कामगारांचा तुमच्यावर विश्वास आहे, कारण अनेक कंपन्या तुम्ही घसघशीत पगारवाढ दिली आहे. आणि माझ्या दृष्टीने दुसरे कारण आहे. कसले दुसरे कारण बाबा? बोल बोल, स्पष्ट बोल, इथे काही वेळ नाही. मला माहीत आहे अण्णा, तुमच्यापाशी मुंबईतील अनेक गुंड आहेत, त्यांना तुम्ही पोचताय. जो संप मोडेल त्याचा तुम्ही गेम कराल. <laughs> अण्णा मोठ्याने हसले. तुला माहित आहे ना सर्व? हा, मग गप्पा बस. रागाने विश्वास बाहेर पडला. बस पकडून घरी आला. घराखाली एक दोन सिगरेटी घेतल्या आणि दार उघडून घरात गेला. त्याचे डोके गरम झाले होते. अण्णा आपला हेका सोडत नव्हते. पुढे काय करावे हे त्याला कळेना. त्याची पण कॉलेजपासूनची डावी विचारसरणी, कामगार, त्यांचे हक्क याविषयी तो पोट तिटकीने बोलायचा. या कंपनीत नोकरी मिळाल्यापासून तो कामगारांच्या जवळ गेला, त्यांचे लहान लहान प्रश्न सोडवू लागला. त्यामुळे तो युनियन लीडर झाला. गेली पाच वर्षे कंपनीने पगारवाढ दिली नव्हती, त्यामुळे कामगार नाराज होते. ते विश्वाससमोर बोलत. कामगारांचे म्हणणे पडले, सारंगांच्या युनियनला जॉईन व्हावे, म्हणजे सारंग अण्णा कामगाराला पगारवाढ द्यायला भाग पाडतील. शेवटी त्याने इतर कामगार प्रतिनिधीबरोबर सारंग अण्णांची भेट घेतली होती. विश्वास रागाने धुमसत धुमसत होता. इतक्यात त्याची बायको शाळेतून आली. भेटले का सारंग? होय, पण मग मग काहीच नाही. त्यांचे म्हणणे तसा संप मागे घेऊ शकत नाही. का? अगं त्यांची अजून अनेक कंपन्यांमध्ये युनियन आहेत, त्यामुळे या कंपनीतून माघार घेतली तर इतर कंपन्यात परिणाम होईल म्हणतात. मग कामगारांनी काय करायचं? हा, दत्तू काका सारखेच बाकीचे. मग तू का प्रयत्न करत नाही संप मागे घ्यायचा? मी तसं करू शकत नाही, कारण कारण आमच्या कामगारांपैकी अनेकांना सारंग अण्णा मोठी पगारवाढ देतील अशी आशा आहे. आणि दुसरं पण एक कारण आहे. काय दुसरं? ही युनियन चालवणारी माणसे ना सरळ नसतात, गुंड पोसत असतात. हे मी संप मागे घेण्याचा प्रयत्न केला ना तर मलाच ठार मारतील ही लोक. बापरे बापरे, तू पडू नको यात बाबा. चल चल जेवायला चल, चल जेवायला चल, मी जेवण गरम करते, मी जेवण गरम करते. ती दोघे जेवण करत असताना दार वाजू लागले, म्हणून जेवणावरून उठून त्यांच्या बायकोने दार उघडले तर दत्तू काका बाहेर होता. मास्तर इलेत? होय, बसा, जेवत आहेत. दत्तू काका आत येऊन बसले. जेवण अर्धवट टाकून विश्वास बाहेर आला. काका, सारंग अण्णांना भेटून आत्ताच आलो, पण त्यांचे संप घेण्याची काय मन नाही. मग मी सगळं सांगून बघितलं हो काका, पण मालक अटी मान्य करत नाहीत आणि आपले अण्णा अटी शिथिल करत नाहीत. आपलं चुकलं, आपण उगीच या युनियनच्या मागे लागलो. पण मास्तर मास्तर माका पैशाची गरज असा हो. माझ्या चेडवाचा लगीन रवला, काय करू मी? होय काका, मलाही समजते, पण माझ्याकडे पण काहीच नाही हो. तुमच्यासारखा मला पण दोन वर्ष पगार नाही. बायकोला शाळेत दोन काय पैसे मिळतात, त्यावर त्यावर चाललंय आमचं. नशीब आम्हाला मूल नाही अजून, नाहीतर पण माका असत ना मास्तर. अहो दोन चेडवा असत माका, दोघाही लग्नाची झाली, थोरल्याचं लगीन ठरान दोन वर्ष झाली. आता ते माणसं थांबतीत काय? हा मास्तर मास्तर मी अण्णाक भेटाक जाऊ, माझी परिस्थिती सांगा. माझ्यासारखी बरीच जणांची परिस्थिती असा अशीच. ठीक आहे दत्तू काका, तुम्ही अण्णांना भेटा, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी दत्तू काका सारंग अण्णांच्या ऑफिसमध्ये पोहोचले. दोन तास बाहेर बसल्यावर त्यांना आतमध्ये घेतले. सारंग अण्णा म्हणाले, बोला कोण तुम्ही? <laughs> साहेब मी दत्तू सावंत हो. आमच्या कंपनीत संप सुरू असा. काल विश्वास मास्तर तुमका भेटून गेले ना? बरं, तुम्ही त्या कंपनीत आहात काय? हा, मग काय काम तुमचं? साहेब दोन वर्ष आम्ही बाहेर असो हो. दोन वर्षा म्हणजे चोवीस महिने पगार नाही आमका, कसे जगतलो आम्ही? अहो पण तुम्हीच मंडळी माझ्याकडे आलात ना, का मी तुमच्याकडे गेलो तुम्हाला सांगा? हा, तुम्हाला मोठी पगारवाढ पाहिजे, मग थांबायला नको. कंपनीच्या मालकाकडे पगारवाढ मागितली, पण तो देत नाही म्हणून संप झालाय. मला काय हौस आहे का संप पुकारण्याची? पण अण्णा माझी खूप कुचंबना झाली अहो. माका दोन मुली, दोघी पण आता लग्नाचे झाले. थोरलीचं लग्न ठरला, पण माझ्याकडे पाच पैसे नाही हो. लग्न करूचा कसा धाडस करू सांगा? या तुमच्या वैयक्तिक गोष्टी मला सांगू नका, समजलं ना? संप केला आहे की हे सोसावंच लागतं. डॉक्टरनी मिलचा संप पुकारला. तुमच्याच कोकणातील कामगार देशोधडीला लागले. मी असं ऐकलं की गिरणी कामगारांच्या मुली डान्स बारमध्ये नाच करतात म्हणे, अजूनही करतात म्हणे. त्यांनी आपल्या बापाचे कर्ज फिटवले असं ऐकतो मी. शेवटी असं होतं हो. दत्तू काका रागाने लाल लाल झाले, त्यांचे मस्तक गरम झाले. रागाने ते म्हणाले, म्हणजे तुमचा म्हणणा अण्णा, तुमचा म्हणणा माझ्या मुलींनी डान्स बारमध्ये नाच करूचो? असं म्हणत नाही मी हो. मग काय म्हणता? हा, तुमका संप मागे घेऊन तर जमणार नाही आणि असलो सल्लो देताच. रागाने दत्तू काका बाहेर पडले. दत्तू काका विश्वासच्या घरी आले तेव्हा तो सिगरेट ओढत बसला होता. बाजूला त्यांची बायको मुलांचे पेपर तपासत होती. चिडलेले दत्तू काका विश्वासला म्हणाले, सालो भडवो, माका सल्लो देता, म्हणता गिरणी कामगाराच्या मुली डान्स बार मध्ये नाच करतात म्हणा, त्यांनी बापाचा कर्ज फेडला डान्स बार मध्ये नाच करून. नालायक सालो, माका असलो राग इलो, साल्याचं गळो दाबीन म्हणून.
शांत व्हा काका, काका शांत व्हा. अहो हे पुढारी असेच, त्यांना कामगार कसे राहतात याची कल्पनाच नसते. मी आणि बायकोने तुमच्या मुलीच्या लग्नाच्या खर्चाची सोय केली आहे. काय केलात मास्तर? होय काका, काहीतरी केलंय मी तुमच्यासाठी. आम्ही पनवेलमध्ये ना एका सोसायटीत ब्लॉक बुक केला होता दोन वर्षापूर्वी. दीड लाख भरले होते, पण पैसे परत आणखी पैसे भरायला जमलंच नाही. आजच आम्ही पनवेलमध्ये जाऊन ते ॲग्रीमेंट रद्द केले. बिल्डर खुश झाला, त्याला तर डबल दर झालेत ना तिकडे. ते पैसे पंधरा दिवसात मिळतील आम्हाला. तेव्हा तुम्ही मुलीच्या लग्नाचे ठरवा, हा, तोपर्यंत पैसे येतील, लग्न होऊनच जाईल. दत्तू काका रडू लागले. मास्तर मास्तर, अजून देव असा म्हणजे या जगात तुमच्यासारखी माणसं असत हो जगात. दत्तू काका डोळे पुसत घरी गेले. विश्वास आणि त्याच्या बायकोला समाधान वाटले, कारण कितीतरी दिवसांनी दत्तू काका हसले, समाधानाने घरी गेले. त्या रात्री खूप दिवसांनी विश्वास गाढ झोपला. पहाटे पहाटे दारावर थापा सुरू झाल्या. एवढ्या पहाटे कोण म्हणून त्यांच्या पत्नीने दार उघडले. दत्तू काका छाती पिटत पिटत ओरडत होते, काय झालं काका? काय सांगू बाय, काय सांगू, रात्रीपासून माझा चेडू नाहीसा झाला. हा, कुठं गेली? शोधलत का तिला? एवढ्यात विश्वास भरायला, काय झालं काका? मास्तर, माझ्या चेडवान माका फसवल्या नो, त्या बंडू दादा बरोबर पळात गेला, देवळात जागून लगीन पण गेल्या. अरे काय हे, तुम्हाला काहीच कल्पना नव्हती? थोडी थोडी होती हो मास्तर, त्यांचा तरी काय चूक. अहो तीस वर्षा झाली अजून लगीन नाही, माझी कंपनी बंद, मी त्याचं लगीन ठरवलंय, पण लगीन करू पैको नको. हा, शेवटी वाट बघून बघून त्याला दुसऱ्याचा हात धरल्या, आपण दुसरेपणात. हा म्हणजे? अहो त्या बंडू दादाचा पहिला लग्न झालेला असा, त्याका दोन झील असत आणि त्याचा मटक्याचो धंदो, चार दिवस चार आज चार दिवस बाहेर. अरे रे रे, हो हो हो, वाईट वाटलं हो. काय करायचं आता, त्याका सोडूचही नाही मास्तर, आता त्याका सोडूचही नाही, सोडूचही नाही, मी सोडूचही नाही. म्हणून संतापाने लाल झालेला दत्तू काका बाहेर पडला. त्याच दिवशी दुपारपासून टीव्हीवरील बातम्यात ठळक बातमी यायला लागली. कामगार नेते जयवंत सारंग उर्फ अण्णा यांचा त्यांच्या ऑफिस बाहेर पोटात सुरा खुपसून खून, खुनी दत्तू सावंत याला अटक.
कामगार नेते जयवंत सारंग उर्फ अण्णा यांचा त्यांच्या ऑफिस बाहेर पोटात सुरा खुपसून खून.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.